नमस्कार. आज आपण एका अ, मोठ्या आणि खरं तर चिंताजनक सायबर हेरगिरी मोहिमेबद्दल बोलणार आहोत. नाव आहे तिचं Salt Typhoon.
हम्म Salt Typhoon.
हो, आणि जी माहिती आहे, जे विश्लेषण समोर आलंय, त्यावरून असं दिसतंय की ही चीन पुरस्कृत मोहीम आहे.
बरोबर.
आपल्याकडे काही निवडक रिपोर्ट्स आणि विश्लेषण आहेत, ज्यांच्या आधारावर आपण एक अ, म्हणजे याची व्याप्ती काय आहे, पद्धत कशी आहे आणि त्याचे जागतिक परिणाम काय असू शकतात हे समजून घेण्याचा प्रयत्न करू.
हो, नक्कीच.
सुरुवातच बघितली तर धक्कादायक आहे, कारण ही मोहीम जगातल्या सगळ्यात मोठ्या हेरगिरी मोहिमांपैकी एक असल्याचं म्हटलं जाते.
हो, आणि याची व्याप्ती खरंच प्रचंड आहे. म्हणजे कल्पना करणं पण कठीण आहे. अमेरिकेसह अनेक मित्र राष्ट्रांच्या तपास संस्थांनी मिळून याचा खुलासा केलाय.
अच्छा.
आणि ही मोहीम काही एका देशापुरती मर्यादित नाहीये. तब्बल ऐंशीहून अधिक देशामध्ये ही पसरली होती.
ऐंशी देश?
हो, आणि यात फक्त सरकारी नेटवर्कच टार्गेट नव्हती, तर दूरसंचार कंपन्या, वाहतूक व्यवस्था म्हणजे अगदी एअरलाइन्स, रेल्वे, मग ऊर्जा कंपन्या, एवढंच नाही तर हॉटेल्सच्या सिस्टम्समध्ये पण घुसखोरी केली गेली.
म्हणजे लक्ष्यांची विविधता खूपच जास्त आहे. हे काही फक्त सरकारी किंवा लष्करी गुप्त मिळवण्यापुरतं नव्हतं असं दिसतंय.
अजिबात नाही.
रिपोर्ट्समध्ये असं पण म्हटलं की हल्लेखोर पकडेले जाऊ नयेत म्हणून खूप काळजी घेत होते. एकदम हळू, सावधगिरीने काम करत होते.
हो, आणि त्यांनी अनेकदा कायदेशीर साधनांचाच वापर केला नेटवर्कमध्ये लपून राहण्यासाठी.
अच्छा, म्हणजे लिव्हिंग ऑफ the land ज्याला म्हणतात?
अगदी बरोबर. त्यामुळे त्यांना शोधून काढणं खूप जास्त कठीण होऊन बसलं होतं.
हम्म मग याचा परिणाम फक्त मोठ्या कंपन्या किंवा सरकारवर झाला की सामान्य लोकांपर्यंत पण पोचला?
नाही नाही, याचा परिणाम सामान्य नागरिकांवरही मोठ्या प्रमाणावर झाला असण्याची दाट शक्यता आहे. तपास अधिकाऱ्यांच्या मते अमेरिकेतल्या जवळपास प्रत्येक नागरिकाची काही ना काही माहिती या मोहिमेतून मिळवली गेली असावी.
काय सांगताय? प्रत्येकाची?
हो, असं त्यांचं म्हणणं आहे. आता हे हेतू पुरस्सर केलं होतं की मोठ्या प्रमाणात डेटा गोळा करताना हे आपोआप झालं, हे अजून स्पष्ट नाहीये. पण जी माहिती समोर आलीय त्यात दोन हजार चोवीसच्या अमेरिकन अध्यक्षीय निवडणुकीतल्या उमेदवारांच्या उपकरणांचा पण समावेश होता म्हणे.
अरे बापरे, ही गोष्ट तर खूपच गंभीर आहे. म्हणजे एकीकडे राष्ट्रीय सुरक्षेची माहिती धोक्यात आणि दुसरीकडे कोट्यवधी सामान्य लोकांचा वैयक्तिक डेटा पण गेला.
हो ना.
मग याचा नेमका उद्देश काय असू शकतो? फक्त एवढा सगळा डेटा जमा करणं की आणखी काही?
इथेच म्हणजे याच मुद्द्यावर या मोहिमेचं स्वरूप थोडं वेगळं आणि जास्त चिंताजनक वाटतं. विश्लेषक म्हणतात की हे चीनच्या सायबर धोरणातल्या एका मोठ्या बदलाचं प्रतीक आहे.
बदल? कसा बदल?
म्हणजे बघा, पूर्वी कसं होतं की चीनचं लक्ष असायचं औद्योगिक गुप्त चोरण्यावर किंवा नवीन तंत्रज्ञान, बौद्धिक संपदा मिळवण्यावर, ज्याचा त्यांना लगेच आर्थिक किंवा लष्करी फायदा मिळेल.
हो, ते आपण ऐकले आधी.
पण सॉल्ट टायफूनसारख्या मोहिमा ह्या वेगळ्या आहेत. या जगभरातल्या महत्वाच्या पायाभूत सुविधांमध्ये म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये घुसखोरी करून तिथे शांतपणे दीर्घकाळ टिकून राहण्यावर भर देत आहेत.
दीर्घकाळ टिकून राहण्यावर म्हणजे हा फक्त माहिती चोरीचा प्रकार नाहीये, तर भविष्यात काहीतरी मोठं म्हणजे काहीतरी वेगळे साधण्याचा प्रयत्न असू शकतो.
नाही.
जसं की समजा संघर्ष झाला कधी, तर या नेटवर्कमध्ये गोंधळ निर्माण करणं किंवा दबाव आणण्यासाठी या ॲक्सेसचा वापर करणं, असं काही?
नेमका हाच धोका आहे, अगदी बरोबर. अमेरिकेच्या माजी सीआयए अधिकारी आहेत जेनिफर युबँक, त्यांनी म्हटलंय की हे सायबर स्पर्धेतलं एक महत्वाचं वळण आहे.
हम्म.
चीन आता फक्त प्रतिस्पर्धी देशांच्या सरकारांवर नाही, तर लाखो सामान्य लोकांच्या खाजगी आयुष्यावर पण लक्ष ठेवण्याची क्षमता मिळवू पाहत आहे. हे एक प्रकारे म्हणजे भविष्यात नियंत्रण ठेवण्यासाठी किंवा गरज पडल्यास मोठी उलथापालथ घडवण्यासाठी केलेली गुंतवणूक असू शकते. हा छुपा धोका आहे.
अच्छा. मग यावर आंतरराष्ट्रीय पातळीवर काय प्रतिक्रिया आहे? एवढं सगळं उघडं झाल्यावर काही ठोस पावलं उचलली जात आहेत का?
बघा, America, Britain, Canada, Germany, Japan, Spain अशा अनेक मित्रराष्ट्रांनी एकत्र येऊन याचा तीव्र निषेध केलाय.
हो.
त्यांनी याला अनियंत्रित आणि अंधाधुंद सायबर हेरगिरी म्हटलं आहे. पण खरं सांगायचं तर वस्तुस्थिती अशी आहे की अशा प्रकारच्या अत्यंत आधुनिक आणि छुप्या सायबर कारवायांना थांबवण्यासाठी सध्या तरी काही प्रभावी मार्ग दिसत नाहीयेत.
म्हणजे निषेध केलाय, पण पुढे काय हे स्पष्ट नाहीये.
हो, आणि चीनने तर अर्थातच या आरोपांवर काहीच प्रतिक्रिया दिलेली नाहीये किंवा सहभागाचा इन्कार केला असेल.
हे आव्हान खूप मोठं आहे, कारण जसं तुम्ही म्हणालात की हल्लेखोर अनेकदा कायदेशीर साधनांचा वापर करतात. त्यांना ओळखणं, बाहेर काढणं हे खूप कठीण काम आहे.
बरोबर. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सायबर गुन्हेगारी किंवा हेरगिरी रोखण्यासाठी जे नियम लागतात किंवा त्यांची अंमलबजावणी करणारी यंत्रणा, ती अजून पुरेशी सक्षम नाहीये.
हम्म.
त्यामुळे थोडक्यात सांगायचं झालं तर Salt Typhoon मोहिमेने चीनच्या वाढत्या सायबर क्षमता आणि जागतिक स्तरावर माहिती मिळवण्याची त्यांची जी महत्वाकांक्षा आहे त्यावर प्रकाश टाकला आहे. ही केवळ डेटा चोरीची एक मोठी घटना नाहीये, तर भविष्यातील रणनीती, प्रभाव आणि नियंत्रण यासाठी केलेली एक गंभीर तयारी असू शकते.
म्हणजे हे सगळं ऐकून एक मूलभूत प्रश्न मनात येतोच. जेव्हा सायबर हल्ले आपल्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधांमध्ये म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये इतके खोलवर जातात, जिथे त्यांना शोधणं आणि थांबवणं इतकं कठीण होऊन बसतं, तेव्हा भविष्यात राष्ट्रीय सुरक्षेची संकल्पना कशी बदलेल आणि त्याचा आपल्यासारख्या सामान्य लोकांच्या रोजच्या जीवनावर नेमका काय आणि कसा परिणाम होऊ शकेल, हा विचार करायला लावणारा मुद्दा आहे नक्कीच.